यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
मोहम्मद अकील यांच्या बाजूने जनतेचा कौल. प्रभाग क्रमांक बारा मध्ये स्वर्गीय जलील कुरेशी यांचे भाऊ निवडून येणार असल्याची चर्चा. उमरखेड शहरातील नगर परिषद निवडणूक वार्ड नंबर बाराचे अपक्ष उमेदवार मोहम्मद अकील वरचढ दिसत आहे. उमरखेड शहरातील प्रभाग क्रमांक बाराचे अपक्ष उमेदवार हे जलील मित्र मंडळ यांच्या पाठिंब्यानं आहे. याची आज पहिली कॉर्नर सभा पार पडली आहे. सभेमध्ये सर्व हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते व मित्र परिवार उपस्थित होते. ही सभा ग्राम लोणी येथील पार पडलेली आहे. विकासाचे मुद्दे व विकासाची गंगा सोबत घेऊन चालणारे एकमेव मोहम्मद अकील यांनी सर्व मित्रांच्या बळावर ही झेंडा हातात घेतला आहे. सर्व पक्षावर भारी पडण्यासारखा अपक्ष उमेदवार तसेच त्यांच्यासोबत जलील मित्रमंडळाचे अहमद पटेल व बरेच कार्यकर्ता उपस्थित होते. सभेमध्ये सर्वांनी जलील कुरेशी यांचे नाऱ्यांनी ही सभा गाजवली होती. कार्यक्रमामध्ये खूपच काही जल्लोष दिसून येत होता. जलील कुरेशींचे लहान भाऊ मोहम्मद अकील यांचीही नावाची घोषणा नाऱ्यांमध्ये गाजली होती. लोकांनी जलील कुरेशी यांनी केलेल्या लोकांनीसाठी चांगलेले काम दाखवायचा प्रयत्न केला. ही सभा सर्वात मोठी आणि गजगज कार्यकर्त्यांनी गर्दी भरलेली होती. कार्यकर्ता आपल्या उमेदवारासाठी बरेच काही परिश्रम व जीवाचे रान करत आहे. उमरखेड शहरामध्ये सर्वात जास्त मतांनी ही अपक्ष एकमेव सीट अशी कशी निघेल यासाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे केलाय. एम एच एकोणतीस मीडियासाठी सय्यद फारुख, उमरखेड.